2018 पासून आपला शेतात आंबेडकर सहकार कारखान्याचं पाणी येतोय. 2018ला आपण वकील लावला होता. वकील वकील ती मग वयस्कर असल्यामुळे ती एक्सपायर झाला. मग ती एक्सपायर झाल्यामुळे आपलं गरिबीची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे ती वकील आपल्याला दुसरा लावता आला नाही. त्याच्यामुळे आम्ही वारंवार कारखान्याला नोटीस देऊन सुद्धा ती दखल घेतलं नाही. जिल्हाधिकाऱ्याला पण गेल्या 2-3 महिन्यापासून आम्ही वारंवार नोटीस देतात, त्याची पण दखल घेतली नाही त्यांनी. आता कारखान्याला पण आम्ही गेल्या महिन्यात, त्या महिन्यात सारखं निवेदन देऊन सुद्धा कारखाना सुद्धा दखल घेतलं नाही. प्रत्येक वर्षी रब्बी आणि हंगामी प्रत्येक वर्षी 4-4 लाखाचं नुकसान झाले आतापर्यंत 2018 पासून.
काय मागणी आहे आपली?
आता काय नुकसान भरपाई द्यावी, जे झालेलं नुकसान द्यावं.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मागणी नाही मान्य झालं असंच बसणार आम्ही कायम.